नमस्कार, मी रुचिका. RUCHIKA'S RECIPESमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण हॉटेल व ढाब्यापेक्षाही स्वादिष्ट असे बटर चिकन घरच्या घरीच बनवणार आहोत. बटर चिकन हे सर्वांनाच खूप आवडते, पण हेच बटर चिकन जर आपण हॉटेलमध्ये खायला गेलो तर ते खूप महाग मिळते. तर आज आपण या ठिकाणी कमीत कमी पैशात व कमीत कमी वेळेत हॉटेल व ढाब्यापेक्षाही स्वादिष्ट असे बटर चिकन घरच्या घरीच बनवणार आहोत. आपण हे बटर चिकन गरम गरम नान, रोटी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकतो. चला तर मग सर्वांच्याच आवडीचं बटर चिकन आपण या ठिकाणी वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी आपण या ठिकाणी एका बाउलमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेले आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करून घेऊया. यामुळे आपल्या या बटर चिकनला खूप छान असा रंग येतो. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर ॲड करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड करून झाला की आता आपण यामध्ये एक चमचा धने पावडर ॲड करून घेऊया. आता आपण यामध्ये एक चमचा कसुरी मेथी ॲड करून घेऊया. त्याचबरोबर पाव चमचा हळद पावडर यामध्ये ॲड करायची आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपण यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये चार ते पाच पुदिन्याचे पानं बारीक कापून यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. पुदिन्याच्या पानांमुळे आपल्या या बटर चिकनला खूप छान असा फ्लेवर येतो. आता आपल्याला विस्करच्या मदतीने याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण या ठिकाणी एक किलो चिकन स्वच्छ असे धुवून यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले या चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. आपण यामध्ये चिकनचे छोटे छोटे पीस ॲड केलेले आहेत. बटर चिकन बनवत असताना शक्यतो बोनलेस पीसचा वापर करत असतात, पण या ठिकाणी मी आज काही बोनलेस पीस त्याचबरोबर काही हाडांचे पीस देखील घेतलेले आहेत. आता आपण याला सर्व मसाले व्यवस्थित चोळून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करायचा आहे व हा लिंबाचा रस देखील आपल्याला या चिकनला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये दोन चमचे घट्ट दही ॲड केलेले आहे. आता आपल्याला हे दही सुद्धा या चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण हे दही या चिकनला सगळीकडे व्यवस्थित असे लावून घेतलेले आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवून या चिकनला कमीत कमी तीन ते चार तास मॅरिनेट करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही याला रात्रभर देखील मॅरिनेट करून घेऊ शकतात.
तर या ठिकाणी आपण चिकन हे चार ते पाच तास व्यवस्थित असे मॅरिनेट करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे चिकन व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एका पसरट पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड केलेले होते. तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये एक एक असे चिकनचे सर्व पीस यामध्ये ॲड करून घेऊया. तर चिकन तळत असताना आपल्याला या ठिकाणी शक्यतो पसरट पॅनचा वापर करायचा असतो, त्यामुळे आपले हे चिकन व्यवस्थित असे दोन्हीही साईडनी तळले जाते. आपण हे चिकन जेवढं जास्त वेळ मॅरिनेट करून घेऊ तेवढं हे चिकन लवकरात लवकर शिजते. जास्त वेळ मॅरिनेट करून घेतल्यामुळे हे चिकन जास्त स्वादिष्ट त्याचबरोबर ज्युसी बनते. तर आता आपण यावरती एक झाकण ठेवून या चिकनला चार ते पाच मिनिटे एका बाजूने व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. तर सुरुवातीचे एक मिनिटभर आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. एक मिनिटानंतर आपण या ठिकाणी मीडियम फ्लेमवरती हे चिकन चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असे शिजून घेऊया. तर चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं हे चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आपण यामध्ये दही ॲड केलेलं होतं, त्यामुळे आपल्या या चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता आपण या चिकनला दुसऱ्या साईडने व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे. तर सर्व चिकनचे पीस आपण या ठिकाणी दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असे पलटून घेऊया व याला आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण सर्व चिकनचे पीस या ठिकाणी दुसऱ्या बाजूने पलटून घेतलेले आहेत. आता आपण याला झाकण ठेवून अजून चार ते पाच मिनिटे याला व्यवस्थित असे दुसऱ्या बाजूने देखील तळून घ्यायचे आहे. तर जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर आपलं हे चिकन दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित असं शिजून तयार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या ठिकाणी या चिकनचे पीस व्यवस्थित असे शिजल्या गेलेले आहेत. चला तर मग आता आपण बटर चिकनसाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊया. तर या कढाईमध्ये सुद्धा आपण काही चिकनचे उरलेले पीस तळून घेतलेले होते. तळलेले पीस काढल्यानंतर कढाईमध्ये जे तेल शिल्लक राहिलेले आहे त्या तेलामध्ये आपण या ठिकाणी चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे कापून ॲड केलेले आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घेऊया. जिरे ॲड करून झाले की आता आपल्याला यामध्ये चार ते पाच लवंगा ॲड करायच्या आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करून घेऊया. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड करून झाला की आता आपल्याला यामध्ये एक चमचा धने पावडर ॲड करून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये सहा ते सात काश्मीरी लाल मिरच्या ॲड करून घ्यायच्या आहे. यामुळे आपल्या या बटर चिकनच्या ग्रेव्हीला खूप छान असा रंग येतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फूड कलर वापरायची गरज पडत नाही. आता आपण यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी ॲड करून घेऊया व याला आता आपल्याला चमच्याने एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे.
तर हे सर्व व्यवस्थित या ठिकाणी मिक्स करून झालेले आहे. आता आपण यामध्ये चार मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. तर आता टोमॅटो ॲड करून झाले की आता आपल्याला यामध्ये बटर ॲड करून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून आपल्याला यावरती एक झाकण ठेवून याला चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. तर आता आपण यावरती एक झाकण ठेवून घेऊया व याला जवळपास चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असे शिजवून घेऊया. तर या ठिकाणी आपण याला जवळपास चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असे शिजवून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये जे खडे मसाले म्हणजेच आपण यामध्ये लवंगा ॲड केलेल्या होत्या त्या आपण काढून घेऊया. याचा सर्व फ्लेवर या मसाल्यांमध्ये उतरलेला आहे, त्यामुळे आता आपण याला बाहेर काढून घेऊया. आता आपण हे सर्व मसाले एका ताटामध्ये काढून घेऊया व याला व्यवस्थित असे थंड करून घ्यायचे आहे. मसाला हा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, त्यामुळे या मसाल्याला रंग देखील याचा टिकून राहतो. तर मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण जे चिकनचे पीस तळून घेतलेले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत. आता आपल्याला याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. तर चिकन व्यवस्थित शिजल्यामुळे हे तुकडे करायला अगदी सोपे जाते. असे चिकनचे छोटे छोटे पीस या बटर चिकनमध्ये खायला खूप छान लागतात. तर या ठिकाणी आपण सर्व चिकनचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत व एकीकडे आपला मसाला देखील थंड झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला मिक्सरमध्ये व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता आपण बटर चिकन बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली होती. कढाई गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा तेल ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा बटर ॲड करायचे आहे. बटर व्यवस्थित मेल्ट करून झाले की आता आपल्याला यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला लसूण यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. लसूण ॲड करून झाला की आता आपण यामध्ये अर्धा चमचा आल्याचे बारीक असे काप यामध्ये ॲड करून घेऊयात. लसूण व आल्याचे काप व्यवस्थित असे परतले की आता आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. कांदा ॲड करून झाला की आता आपल्याला हा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असा या बटर व तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी या कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण जो मसाला बारीक करून घेतलेला होता तो मसाला आपल्याला गाळणीने गाळून यामध्ये ॲड करायचा आहे.
एकीकडे आपला जो बाकीचा मसाला बारीक करायचा राहिलेला होता तो मसाला आपण या ठिकाणी मिक्सरच्या जारमध्ये ॲड केलेला आहे. तर यामध्ये आपल्याला काजू ॲड करायचे राहिलेले होते, तर या ठिकाणी मी सात ते आठ काजू दहा मिनिटे गरम पाण्यामध्ये भिजून यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा मसाला व काजू व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहे व याला देखील या चाळणीने व्यवस्थित असे गाळून घ्यायचे आहे. चाळणीने गाळून घेण्याचं मुख्य कारण म्हणजे बटर चिकनची ग्रेव्ही ही अगदी स्मूथ असते. तर मसाला बारीक करत असताना या ठिकाणी टोमॅटोचे साल किंवा काही जर त्या मसाल्यामध्ये तसंच राहिलेलं असेल तर या ठिकाणी आपण हा मसाला गाळणीने व्यवस्थित गाळून घेतल्यामुळे आपली ही बटर चिकनची ग्रेव्ही अगदी स्मूथ बनते. तर या ठिकाणी आपण हा सर्व मसाला गाळणीने व्यवस्थित असा गाळून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जे चिकनचे पीस तळून घेतलेले होते ते पीस आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण सर्व चिकनचे पीस यामध्ये ॲड केलेले आहे. आता आपल्याला हा मसाला व चिकनचे पीस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या बटर चिकनला खूप छान असे टेक्स्चर आलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला ही ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते आहे. बटर चिकनची ग्रेव्ही ही थोडीशी घट्टच असते, पण आपल्याला अजून हे चिकन तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता आपण यामध्ये एक ग्लास गरम पाणी यामध्ये ॲड करायचे आहे. तर आता आपल्याला यामध्ये पाणी हे गरमच ॲड करायचे आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे या बटर चिकनची टेस्ट व रंग दोन्हीही टिकून राहतो. तर यामध्ये आता आपण एक ग्लास गरम पाणी ॲड केलेले आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा कसुरी मेथी हातावरती व्यवस्थित अशी क्रश करून यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये सर्वात शेवटी एक चमचा गरम मसाला ॲड करूया. गरम मसाला सर्वात शेवटी ॲड केल्यामुळे या गरम मसाल्याची टेस्ट या बटर चिकनमध्ये खूप छान येते. आता आपण याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया व याला आपल्याला आता पाच ते सहा मिनिटे मीडियम गॅसवरती व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. तर चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या या बटर चिकनला रंग व त्याचबरोबर तर्री खूप छान आलेली आहे. आता आपल्याला यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाली की आता आपण याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आपण यामध्ये एक ते दीड चमचा फ्रेश क्रीम ॲड करून घेतलेली होती. आता आपण हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या बटर चिकनला टेक्स्चर त्याचबरोबर रंग देखील खूप छान आलेला आहे व याची ग्रेव्ही देखील अगदी छान अशी दाटसर बनलेली आहे. याला अजून छान असा तंदुरी फ्लेवर येण्यासाठी आपण या ठिकाणी एका वाटीमध्ये एक कोळसा व्यवस्थित असा गरम करून घेतलेला आहे. आता आपण यावरून एक चमचा तूप ॲड करून घेऊया व आता यावरती एक झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे असंच ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या या बटर चिकनला खूप छान असा स्मोकी फ्लेवर येतो.
तर या ठिकाणी हॉटेल किंवा ढाब्यापेक्षाही स्वादिष्ट असं बटर चिकन या ठिकाणी बनवून तयार आहे. तुम्ही याला गरमागरम रोटी, नान, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडलेली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.